पंढरीसी जारे आल्यानो संसारा, पंढरीसी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडे, वाट पाहे उभा भेटीची आवडे, कृपाळू तातडे उतावीळ, कृपाळू तातडे उतावीळ, वाट पाहे उभा भेटीची आवडे, वाट पाहे उभा भेटीची आवडे, मागेला परिहार पुढे नाही सीन, मागेला परिहार पुढे नाही सीन, झाले या दर्शन एक वेळा, झाले या दर्शन एक वेळा, वाट पाहे उभा भेटीची आवडे, वाट पाहे उभा भेटीची आवडे, तुका म्हणे दे अनेकांचे हाती, तुका म्हणे दे अनेकांचे हाती, बैसला बैसला तो चित्ती निवाडेना, बैसला तो चित्ती निवाडेना, वाट पाहे उभा भेटीची आवडे, वाट पाहे उभा भेटीची आवडे, कृपाळू तातडे उतावीळ, कृपाळू तातडे उतावीळ, वाट पाहे उभा भेटीची आवडे, वाट पाहे उभा भेटीची आवडे. हरे कृष्णा. संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की बाबा रे, पंढरीसी जा रे आल्यानं संसारा. खरं तर या संसारात आपण यायलाच पाहिजेत नव्हतं, परंतु आलो, मग आलो तर काय करा, एकदा तरी पंढरीसी जा रे, काय करा, या संसारात आला ना पंढरीला जा. का वाट पाहे उभा भेटीची आवड. तिथे जे आपले जिवलग आहेत, आपले माता पिता, आपले कृष्ण भगवंत पांडुरंग जे आहे ते भक्तांची वाट पाहत आहेत. वाट पाहे उभा भेटीची आवडी, आणि नुसतं वाट नाही, कृपाळू तातडी उतावीळ उतावीळ झालेले आहेत. आणि म्हणतायत की त्यांचं जर करता आपण दर्शन केलं, काय मागील परिहार पुढे नाही शिना. आतापर्यंत आपल्या हातून काही अनिष्ट घडलेले असतील, अपराध झाले असतील, पापकृत्य झाले असेल, हे सर्व काही जळतील पापे जन्मांतरीच्या आणि पुढे नाही शिन. आणि जीवनामध्ये पुढे येणारे जे काही कष्ट असतील, जे दुःख असतील, याचं सुद्धा जे आहे ते निवारण झाल्याशिवाय राहणार नाहीये. म्हणून काय करा, पंढरीसी जारे आलिया, पंढरीसी जारे आल्यानो संसारा. पुढे म्हणतात की तुका म्हणे नेदी अनेकांचे हाती बैसला तो चित्ती निवडेना. तुकाराम महाराज म्हणतात की अहो भगवंत किती भक्तांची काळजी घेतात, व्यक्तिशः आपल्या भक्तांची काळजी घेतात आणि भक्तांच्या चित्तामध्ये जे आहे ते वास करतायत. म्हणून बाबा रे पंढरीसी जारे आल्यानो संसारा. आणि आता विशेष आषाढी आषाढी वारी चालू आहे. या एक येत्या एकादशीला pandharpurमध्ये जे आहे ते शेकडो भक्त जे आहे ते पांडुरंगाच्या दर्शनासाठी येत आहेत. चला आपण पण जे आहे ते पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाऊया. हरे कृष्णा.